हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं infinity police Bharti या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर पोलीस शिपाई या पदासाठीची पूर्ण प्रोसेस जसं की लेखी परीक्षेसाठीच आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. इन डिटेल तुम्हाला त्याबद्दल माहिती असायला हवी, कारण पुढे जाऊन तुम्ही फ्युचरमध्ये तुम्हाला पहिल्या अटेम्प्टमध्ये जर पोलीस भरती द्यायची असेल किंवा क्लिअर करायची असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. तर पोलीस भरती पोलीस शिपाई या पदासाठी खास करून आपण बघतोय लेखी चाचणी कशी असते आणि पुढे जाऊन कोण तो त्या एक्झामसाठी पात्र ठरतो. तर सुरुवातीला सर्वांना माहिती आहे की पोलीस भरतीची सुरुवात जी आहे ती ग्राउंड पासून सुरू होते. ग्राउंडमध्ये जे विद्यार्थी क्वालिफाय होतात ते पुढे जाऊन लेखी परीक्षेसाठी पात्र ठरतात. मग कोणते विद्यार्थी ग्राउंडमधून पुढे क्लिअर होतात? तर ज्या विद्यार्थ्यांना शारीरिक चाचणीमध्ये म्हणजे ग्राउंडमध्ये पन्नास टक्के गुण मिळाले असतील तो उमेदवार पुढे संबंधित प्रवर्गातील जाहिरातीत दिलेल्या रिक्त पदांच्या एकास दहा या प्रमाणात जागांनुसार शंभर गुणांच्या लेखी परीक्षेसाठी पुढे जाऊन पात्र ठरतो. आणि पुढे उमेदवाराने ज्या लेखी परीक्षेमध्ये जर त्या विद्यार्थ्याला चाळीस टक्के गुण मिळाले लेखीमध्ये तरच पुढे तो विद्यार्थी पात्र ठरतो. चाळीस टक्क्यापेक्षा कमी जर गुण मिळाले लेखीमध्ये तर तो विद्यार्थी आहे पुढे अपात्र ठरतो. ठीक आहे, अपात्र समजण्यात येतं त्याला. त्यानंतर तिसरा पॉईंट म्हणजे लेखी चाचणीचा कालावधी जो आहे तो नव्वद मिनिटांचा आहे. लेखी परीक्षेचे स्वरूप तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. विषय जे आहेत ते चार विषय आहेत, अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि चौथा विषय म्हणजे मराठी व्याकरण. तर हे चार विषय आणि प्रत्येक एका विषयानुसार पंचवीस प्रश्न आणि त्यासाठी पंचवीस गुण तुम्हाला असतात. मग असे चार विषयांचे पंचवीस प्रश्नांनुसार शंभर प्रश्न आणि शंभर गुण असतात आणि यासाठी वेळ जो आहे तो नव्वद मिनिटांचा दिला जातो. फक्त नव्वद मिनिटांचा वेळ तुम्हाला या ठिकाणी असतो. तर ही परीक्षा जी आहे ते प्रश्न यामध्ये बहुपर्यायी स्वरूपाचे असतात. प्रश्न बहुपर्यायी स्वरूपाचे म्हणजे एमसीक्यू तुम्ही म्हणू शकता, एक क्वेश्चन आणि त्यासाठी चार ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळतात, चार ऑप्शन्स असतात. ठीक आहे, हे कधी होतं? जेव्हा लेखीमध्ये तुम्ही ग्राउंडमध्ये क्वालिफाय होता फिफ्टी पर्सेंट मार्क्सने, नंतर तुम्ही फोर्टी पर्सेंट लेखी जे असते त्यात मिळवायचे म्हणजे फोर्टी पर्सेंट गुण तुम्हाला यामध्ये मिळवायचे असतात. ठीक आहे, पण त्यावेळी जो पेपर होतो तो एमसीक्यू पद्धतीचा असतो. ठीक आहे, पुढे आता परीक्षा जी आहे ही कशा पद्धतीने होते तर महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवायचं संपूर्ण राज्यभर, ठीक आहे, पोलीस घटकातील सर्व पोलीस घटकात एका पदाकरिता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार येते. म्हणजेच काय, आता सध्या जर तुम्ही बघितलं तर पोलीस शिपाई पदाची परीक्षा आहे तर महाराष्ट्रभर सगळीकडे प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला पोलीस शिपाई पदाचाच पेपर बघायला मिळेल. एस आर पी एफचा असेल तर त्या ठिकाणी महाराष्ट्रभर एस आर पी एफचे जिल्ह्यानुसार जे गट क्रमांकानुसार पेपर असतात ते होतात. त्यानंतर पोलीस बँड्समॅन असेल किंवा त्यासाठीचा एकाच महाराष्ट्रामध्ये एका वेळी होतील. ठीक आहे, किंवा कारागृह भरतीसाठीचे जे काही जागा आहेत त्यासाठी एका दिवशी होतील. सो ते एक घटक झाला, त्यानुसार तुमची परीक्षा महाराष्ट्रभर एका दिवशी घेण्यात येते. ठीक आहे, आता या गोष्टीचे सदर बघा वरती जे आवेदन अर्जामध्ये भरतीवेळी सदरीची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज पूर्ण भरायचा आहे. ठीक आहे, असं तुम्हाला याच्यावरती त्यांनी विचार करायला सांगितलं की या गोष्टी तुम्हाला आधी व्यवस्थित बघायच्यात आणि मग आवेदन अर्ज तुम्हाला करायचा आहे. का तर तुम्ही जर एकापेक्षा जास्त पदांसाठी जर भर-, भरत असाल फॉर्म तर त्या ठिकाणी एकाच वेळी एक्झाम येते, कधी कधी असं होतं. सो त्यामुळे तुम्हाला हे करायचं आहे. ओके, तर लेखी परीक्षेचं स्वरूप तुम्हाला मी सांगितलंच आहे. आता शेवटी अंततः काय होतं तर तुमचे ग्राउंडचे मार्क्स जे असतात फिफ्टी पर्सेंट नुसार जे काही असतील ते, आणि, अ, म्हणजे फिफ्टी पर्सेंट नुसार मिळाले असतील तर अदरवाईज जेवढे मिळाले तेवढे मार्क्स आणि लेखी परीक्षेतले एकूण मार्क्स या दोघांचे जे एकत्रित मार्क्स केले जातात आणि एक गुणवत्ता यादी म्हणजे मेरिट लिस्ट जी आहे ती जाहीर करण्यात येते. त्यानंतर बघा पुढे, अ, मग या जाहिरातीमध्ये दर्शवलेल्या रिक्त पदांच्या अंतिम बघा जागांनुसार एक निवड यादी किंवा प्रतीक्षा यादी जी आहे ती जाहीर करण्यात येते आणि त्यानुसार पुढे जाऊन तुम्हाला, अ, तुमचं सिलेक्शन झालंय की नाही हे तुम्हाला त्या ठिकाणी कळतं जेव्हा निवड यादी किंवा प्रतीक्षा यादी लाव-, लागते. ठीक आहे, तर या पद्धतीने लेखी परीक्षेचा पॅटर्न असतो. या पद्धतीने तुम्हाला पुढे स्टेप बाय स्टेप तुम्हाला पुढे जायचं असतं. सो हे व्यवस्थित बघा, कारण फर्स्ट अटेम्प्टमध्ये जर पोलीस भरती क्लिअर करायची असेल तर या सगळ्या गोष्टी इन डिटेल तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत. ठीक आहे, आता अभ्यास कसा करायचा हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की बघूयात की पहिल्याच प्रयत्नात पोलीस व्हायचं असेल तर कशा पद्धतीने अभ्यास करावा लागेल तुम्हाला आणि एक्झॅक्टली किती वेळ अभ्यास करावा लागेल. आता आपल्याकडे पोलीस भरतीसाठी इथं ऑफलाईन बॅच आहे. सो त्याच्यामध्ये मराठी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हे चारही विषय इन डिटेल शिकवले जाणार आहेत. लेखी व मैदानी चाचणी एकत्रित परिपूर्ण तयारी तुमची या बॅचमध्ये होणार आहे. बेसिक पासून सगळं शिकवलं जाईल, टेस्ट सिरीज असतील, पीडीएफ स्वरूपात नोट्स असतील आणि महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक वर्ग तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून तुम्ही आपल्या बॅच जॉईन करू शकता. ही जी बॅच आहे ती ऑनलाईन आहे, तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पाहायला मिळते. सो ही बॅच बघा, याची नऊशे नव्याण्णव इतकी फी आहे. बेसिक पासून सगळं शिकवलं जात आहे, यात पण टेस्ट सिरीज, पीडीएफ स्वरूपात नोट्स, रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळतात आणि व्हॅलिडिटी असते इथं एका वर्षाची व्हॅलिडिटी आहे. तर महाराष्ट्रातील सर्वोत्तम मार्गदर्शन टीम पण तुम्हाला इथं असेल. ठीक आहे, तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. ऍडमिशन दोन्हीकडे पण ओपन आहे, कोणती बॅच जॉईन करायची हे तुम्ही ठरवायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याकडे इथं युट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनल आहे. हा इन्फिनिटी पोलीस भरतीचा आपला ऑफिशियल युट्यूब चॅनल आहे, याला जॉईन करून घ्या. याच्यावरती लाईव्ह सेशन फ्रीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी खास आपण हा चॅनल सुरू केला होता. सो अदरवाईज सगळेच आहेत त्याच्यामध्ये, पण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आपण हा जो चॅनल आहे तो सुरू केला होता. ठीक आहे, तर हा जो इथं आहे टेलिग्राम चॅनल, तर याच्यावरती तुम्हाला एक्झामच्या अपडेट्स मिळतील, खूप भरपूर सारा डेटा किंवा कशा पद्धतीचे क्वेश्चन्स असतात वगैरे क्विज माध्यमातून तुम्ही हे सॉल्व्ह करू शकता. एक्झामच्या ज्या काही अपडेट्स फ्युचरमध्ये येतील त्या तुम्हाला याच्यावरती पाहायला मिळतील. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर सेशन जे आहे ते आपलं जॉईन करत चला, लाईव्ह फ्री सेशन आपलं असतं, तर त्याचा टाइम सध्या तरी तीन वाजता आहे दुपारी. जर चेंज झाला तर तोही तुम्हाला कळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.